नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज आठ हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यंदा झालेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामुळे राज्यात दुष्काळजन्य परिस्थिती पाहता ऑक्टोबर दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये राज्यात चाळीस तालुक्यात मध्यम आणि उच्च स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. आता या दुष्काळाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत या ठिकाणी दिली जात आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या याद्या शासनाने पाठवलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठ हजार पाचशे रुपये आज वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.